बीडचे अधिकारी निष्पक्ष तपास करू शकत नाही, त्यामुळे एक एक गोष्टी आता पुढे समोर येणार आहे. हे अधिकारी दबावाखाली निष्पक्षपणे काम करू शकत नाही, असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलंय.
हे तर आम्ही आधीपासूनच सांगतोय की इथे बाहेरचे सगळे अधिकारी दिले पाहिजे. इथले बीडमध्ये असलेले कोणतेही अधिकारी याचा तपास निष्पक्षपणे करू शकत नाही. आणि आता एक एक गोष्टी समोर येत आहेत, आणखी पुढे येतील, आणखी काही गोष्टी याच्या पुढच्या गोष्टी समोर येतील.
आपण या प्रकरणात आता एक सतत आरोप होतोय की जेव्हा हे सगळी यादी बघितली यासाठी सगळे बीडचेच अधिकारी आणि कर्मचारी, पण मागणी अशी होते की आता बाहेरच्या जिल्ह्यातील या पाहिजे, कारण तिथले स्थानिक अधिकारी हे तपास कसं करू शकतात आणि त्यातले त्यात निकटवर्ती.
बीडच्या अधिकाऱ्यावर सातत्यानं ते अधिकारी एखाद्या वेळेस चांगले असतील, एखाद्या वेळेस मी म्हणत नाही सगळेच अधिकारी चुकीचे असतात किंवा आहेत, पण त्यांच्यावर ज्या पद्धतीनं दबाव असतो तिथे काम करताना, त्या दबावाखाली ते निष्पक्षपातीपणे निपक्षपणे काम करू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून मला असं वाटतं याच्यात एक बाहेरचे राज्यस्तरावरचे चांगल्या अधिकाऱ्यांची नियुक्ती याच्यात होण्याची आवश्यकता आहे.